विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण सफर मेट्रोची हा पाठ पाहणार आहोत. त्याआधी आपण पाहिलं होतं की तिची जी रुपाली नावाची जी मुलगी आहे, तर तिने पायलट प्रशिक्षण घेतलं होतं. मग ती अभियांत्रिकी महाविद्यालयातून इंजिनियर झालेली होती आणि मग तिची मुलाखत घेतलेली आहे आणि तिला अशा अनेक असे प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर आपण पाहूया प्रश्न, रुपालीताई, पहिल्यांदा मेट्रो चालवताना तुम्हाला का कसं वाटलं? म्हणजे पहिल्यांदा जेव्हा तुम्ही मेट्रो चालवायला सुरुवात केली, पहिला दिवस, तर तुम्हाला तर काय वाटलं त्या दिवशी? तर त्या त्या सांगतात की मेट्रो उद्घाटन झालं तो दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. म्हणजे तो तो कधीही विसरू शकणार नाही. पहिली मेट्रो चालवण्याची जबाब जबाबदारी माझ्यावर होती. मनात थोडी धाकधूक होती की मी सर्वांना व्यवस्थित घेऊन जाईन की नाही. आता पहिलाच दिवस म्हटल्यानंतर आणि प्रवासी बसलेले असताना आपण त्यांना, म्हणजे जरी तिला सराव होता मेट्रो चालवण्याचा, तरी हा जो पहिला दिवस तिचा अतिशय महत्त्वाचा होता आणि मनामध्ये थोडी धाकधूक होती की मी व्यवस्थित जाईल किंवा नाही. एकदा का मी मेट्रो चालवायला सुरुवात केली आणि मनातील सर्व भीती क्षणात पळून गेली. बिनधास्तपणे न घाबरता आत्मविश्वासाने मी मेट्रो चालवली. आता तर मी रोजच मेट्रो चालवत असल्या असल्याने सवय झाली आहे. पहिला दिवस जो होता उद्घाटनाचा, त्या दिवशी अतिशय धाकधूक वाटत होती, भीती वाटत होती मनामध्ये. पण एकदा त्यांनी सुरुवात केल्यानंतर त्यांच्या मनातली भीती निघून गेली आणि बिनधास्तपणे त्यांनी ती मेट्रो चालवली आणि मग त्यांना आत्मविश्वास आला की नाही, आपण चांगल्या प्रकारे मेट्रो चालवू शकतो. प्रश्न, मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस तुमच्यासाठी अविस्मरणीय का होता? म्हणजे त्यांनी विचारलं की अविस्मरणीय का, म्हणजे तुम्ही का नाही विसरू शकत तो दिवस? रुपाली, मेट्रो रेल्वे आणि मेट्रो यामध्ये बरेच साम्य आहे आहे पण मेट्रोचे तंत्रज्ञान अत्याधुनिक आहे. पहिल्यांदा मेट्रो धावणार होती. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मान्यवर मंडळी, मीडिया तसेच माझ्या घरची सर्व मंडळी येथे उपस्थित होती. त्या सर्वांना मेट्रोतून घेऊन जायचे होते आणि तेही मला. म्हणजे उद्घाटनाच्या दिवशी सगळे मान्यवर व्यक्तीसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते आणि त्यानंतर घरचे सगळेजणं, मीडियावाले असे अनेक लोक त्या ठिकाणी त्या मेट्रोमध्ये प्रवासासाठी बसलेले होते आणि म्हणून मेट्रोमधून घेऊन जायचे होते आणि तेही तिला स्वतःला न्यायचं होतं आणि म्हणून तो दिवस त्यांच्यासाठी काय झाला, अविस्मरणीय ठरलेला होता. प्रश्न, पहिली मेट्रो कुठून कुठपर्यंत धावली? पहिली जी मेट्रो आहे ती कोण्या ठिकाणावरून सुटली आणि कुठपर्यंत गेली? तर मेट्रोच्या रुपाली, मेट्रोच्या उद्घाटनाच्या दिवशी मेट्रो वर्सावा स्थानकावरून घाटकोपरपर्यंत धावली. आता हे ठिकाण मुंबईतले ठिकाण आहे. प्रश्न, मेट्रो कोणत्या इंधनावर चालते? तर मेट्रो विजेवर चालते. एका मेट्रोत किती पायलट किती पायलट असतात? एका मेट्रोत एकच पायलट असतो. पायलट म्हणजे चालवणारा. मेट्रोला दोन्ही बाजूंनी इंजिन असते का? रुपाली, लोकलप्रमाणे मेट्रोलाही दोन्ही बाजूस इंजिन असते. मेट्रो ट्रेन चार डब्याची असते. मेट्रोला स्वतःची कार शेडही असते. घाटकोपरवरून वर्सोवाला व्याला मेट्रो पोचली की ती कारशेडमध्ये जाते. तिथे पायलट उतरून घाटकोपरच्या दिशेने इंजिन असलेल्या केबिनमध्ये येतो. मग पे मेट्रो घाटकोपरच्या दिशेने नेतो. आणि मग अशा प्रकारे ते दोन इंजिन असते आणि दोन्ही बाजूने ते काय असते, इंजिन आपण चालू करू शकतो. आणि कार शेड असते, जसं आपल्या छोट्या गाड्यांसाठी शेड असते ठेवायसाठी की उन्हापासून पावसापासून आपण संरक्षण म्हणून ते शेड तयार केलं जाते, तसं या गाडीसाठी सुद्धा काय असते, शेड केलेलं असते.